च्या वतीनं आज या ठिकाणी होत असलेल्या माझ्या चार पुस्तकांच्या प्रकाशन समारंभ प्रसंगी उपस्थित असलेले महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत आणि ज्यांचे बोलणं ऐकल्यानंतर उद्याचा महाराष्ट्र कसा असायला हवा, आजची राजकीय परिस्थिती कशी आहे, राजकीय परिस्थितीचं मूल्यांकन करत असताना सारासार विवेक करायचा म्हणजे कशा पद्धतीनं करायचा याचं बाळकडू खरं तर संपूर्ण महाराष्ट्राला आजकाल मिळत आहे. ते आदरणीय सन्माननीय ज्येष्ठ विचारवंत पत्रकार संजय आपटे सर, जवळजवळ तीस पस्तीस वर्षाहून अधिक काळ ज्यांचं नाव आमच्या मराठी अस्तित्वाशी जोडलं गेलेलं आहे आणि ज्या संस्थेमध्ये सर काम करत होते त्या संस्थेमध्ये त्यांच्या जागी काम करण्याची संधी मला तीस वर्षापूर्वी मिळाली, ते आदरणीय चंद्रकुमार नलगे सर. शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागाची जबाबदारी ज्या तरुण खांद्यावरती आज देण्यात आलेली आहे आणि मराठी साहित्य, मराठीचा प्रसार, मराठीतील बोली या अनुषंगानं ज्यांनी अतिशय महत्वाचं असं योगदान मराठी भाषेच्या स्तरावरती दिलेलं आहे ते आमचे सन्मित्र आणि ज्यांनी वेळोवेळी साहित्याच्या प्रांतामध्ये मला मदत केलेली आहे ते नंदकुमार मोरे सर. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या दोन व्यक्तींना आम्ही मुद्दाम म्हणून या ठिकाणी बोलवलं त्यातले एक गिरीश मोरे. गिरीश मोरेंना बोलवत असताना सर माझ्या डोक्यामध्ये एक विचार आहे की मराठी साहित्यामध्ये मुस्लिम समाजाच्या अनुषंगानं जी एक थिअरॉटिकल मांडणी होते आहे, मुस्लिमेतर अशा ज्या काही समीक्षकांनी मांडणी केलेली आहे त्यामध्ये गिरीश मोरेंचं नाव हे अग्रेसर आहे. आजचा हा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम केवळ पुस्तकांचं प्रकाशन आहे असं मी मानत नाही.
तर या निमित्तानं माझ्या समोर बसलेले सर्व मंडळी जी आहेत, या मंडळींच्या मनामध्ये एखादा विचार देता येतो का याचीही चाचपणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं होणार आहे. आमचे आणखी एक मित्र आणि खरं तर माझ्या पीएचडीच्या कामामध्ये एका अत्यंत महत्वाच्या अशा कादंबरीचा उल्लेख सातत्यानं होत राहिला, ते मुस्लिम लेखक, मुस्लिम लेखक म्हणण्यापेक्षा मराठीतील एक अत्यंत महत्वाचे लेखक रफिक सुरश, माझे कुटुंबीय, आमचे प्रकाशक मित्र अनिल आणि माझ्या समोर बसलेले खरं तर दिग्गज मंडळी माझ्या समोर बसलेले आहेत. मी पहिल्यांदाच या गोष्टीसाठी आभार मानणार आहे की मला सर असं वाटत होता आणि अनिल म्हटला ते काही चुकीचं आहे अशाचा भाग नाहीये की पुस्तकाच्या प्रकाशनाला संजय आवटे सरांना आपण बोलवतो आहोत आणि संजय आवटे सरांना बोलवण्याच्या पाठीमागची माझी भूमिका जी आहे ती अशीच आहे की गेले वीस वर्ष एका विषयाच्या अनुषंगानं आम्ही लेखन करतो आहोत. जे सुरुवातीच्या काळामध्ये भारतीय मुसलमान आणि या भारतीय मुसलमानांच्या संदर्भामध्ये मांडणी करत असताना एक पुस्तक आलं जे साधारणतः दोन हजार दोन ला जी गुजरात दंगल झालेली होती त्या दंगलीनंतर या संपूर्ण देशातील मुस्लिम समाजाच्या मनामध्ये एक अस्वस्थता, एक अस्थिरता निर्माण झाली आणि त्याच्या भावना व्यक्त करण्यासाठी त्याला जागा मिळत नव्हती. आणि अशा परिस्थितीमध्ये हंस मासिकाचे जे प्रमुख होते राजेंद्र यादव सर यांनी भारतीय मुस्लिम वर्तमान आणि भविष्य या अंकाची निर्मिती केली. आणि हा अंक वाचत असताना, हा हिंदीतला अंक होता, हा अंक वाचत असताना माझ्या लक्षात असं आलं की हिंदीमध्ये असणारं हे जे साहित्य आहे हे साहित्य मराठीमध्ये यायला पाहिजे, कारण ज्या लेखकांनी हे लिहिलेलं आहे ते सगळे लेखक काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत मुस्लिम समाजातील विचारवंत म्हणून आणि पुरोगामी विचारवंत म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. मी ते सगळं मासिक वाचल्यानंतर मला असं वाटायला लागलं की हे आपण मराठीत करायला पाहिजे. आणि मग त्या दरम्यानच्या कालावधीतच राजेंद्र यादव सर कोल्हापूरला आलेले होते. सुनील कुमार लवटे सरांना मी ही गोष्ट सांगितली आणि सुदैवाने त्यांनी एका अगदी एका मिनिटामध्ये त्यामध्ये मला परवानगी दिली आणि ते पुस्तक जे आहे ते पुस्तक आलं. हे पुस्तक आल्यानंतर त्याच्या संदर्भातल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या खूप छानपैकी होत्या. म्हणजे त्या प्रतिक्रिया सर अशा पद्धतीच्या होत्या की हे आम्हाला माहीतच नाही, खरं तर हे आम्ही कधी समजूनच घेतलं नाही. भारतातील मुस्लिम कसा आहे, माझ्या एका पुस्तकामध्ये एक विधान सर मी केलेलं आहे, भारतातला मुस्लिम कसा आहे तर भारतातला मुस्लिम हा भारतातल्या हिंदूंसारखा आहे, त्याच्यामध्ये काही वेगळेपण नाहीये. त्याची वागण्याची, त्याची आराधनेची पद्धती वगैरे सगळ्या वेगळ्या असतील, पण त्या माणसाचे जे प्रश्न आहेत, त्या माणसाचं जे जगणं आहे, ते सगळं जगणं हे येथील असणाऱ्या हिंदू समाजातील प्रत्येक घटकाशी जवळीक साधणारं अशा पद्धतीचं जगणं आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की काही ते पुस्तक ज्यावेळी आम्ही तयार केलं त्यावेळी त्यातून पैसे मिळवावे हा हेतूच नव्हता, त्यामुळे अनेक लोकांना आम्ही ती पुस्तकं दिली आणि त्याच्या संदर्भातल्या प्रतिक्रिया जेव्हा येत राहिल्या त्यावेळी एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आणि उत्साह जो आहे तो आमच्यामध्ये येत गेला. दुसरं एक पुस्तक जे आहे, खरं तर हा एक वेगळाच प्रकार सर आम्ही केला. खरं तर मी काही डॉक्टर दाभोळकर सरांच्या अंधश्रद्धा निर्मूलनचा कार्यकर्ता नव्हे, पण दोन हजार तेराला वीस ऑगस्ट दोन हजार तेराला ज्या दिवशी राजीव गांधींची सद्भावना दौड सुरू होती आणि सद्भावना दौडीचं ते अँकरिंग करत असताना पृथ्वीराज चव्हाण साहेब त्या कार्यक्रमाला आलेले होते आणि ते बोलून गेले की आज सकाळी एक अत्यंत दुःखद अशी घटना घडली की नरेंद्र दाभोळकरांची हत्या करण्यात आली. आणि मला अस्वस्थता या पद्धतीची आली की या माणसाला का मारलं असेल, त्या माणसाने कुणाचं बिघडलं असेल. आणि मग मी नरेंद्र दाभोळकर सरांच्या संपूर्ण साहित्याला गवसणी घालायचं ठरवलं आणि पुढच्या वर्ष दोन तीन वर्षामध्ये नरेंद्र दाभोळकर यांच्या विचारांच्या अनुषंगाने एक पुस्तक आलं. आणि दोन हजार सतराला आमचा अनिल म्हटला ते काही चुकीचं नाही आहे, दाभोळकरांच्या मृत्यूनंतर त्यांच्यावरती आलेला पहिला ग्रंथ जर कोणता असेल तर तो डॉक्टर दाभोळकर व्यक्ती आणि विचार हा मी लिहिलेला ग्रंथ होता. आणि हे सगळं झालं. हे सगळं झाल्यानंतर माझ्या मनात एक विचार यायला लागला की कारण त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये थोडस राजकारणाशी माझा संबंध येत राहिला आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वरती मी काम करायला लागलो. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वरती काम करत असताना सर मला एक गोष्ट जाणवायला लागली की त्या माणसाची उंची इतकी होती की ती उंचीने आजचे लोक बघितल्यानंतर असं वाटायला लागलं की आपण काय करतो आहोत. म्हणजे जो विचार तुम्ही मांडता सातत्यानं, मला वाटते कालच्या त्या तुमच्या तीस पस्तीस मिनिटाच्या त्या एका निवेदनामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांचा उल्लेख सातत्यानं येत राहतो. म्हणजे चव्हाण साहेबांनी त्यांच्या संपूर्ण लेखनामध्ये, भाषणामध्ये, त्यांनी लिहिलेल्या वेणुताईंना लिहिलेल्या पत्रांच्या मध्ये, विधानसभेमध्ये केलेल्या भाषणांच्या मध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची कोटेशन्स आपल्या समोर ठेवली. आणि ती कोटेशन वाचत असताना माझ्या लक्षात असं आलं की ही कोटेशन जी आहे ती कोटेशन आपण जर विद्यार्थ्यांच्या समोर, राजकारणी माणसांच्या समोर जर दिली तर कदाचित त्यांच्यामध्ये थोडासा परिवर्तन होण्याची शक्यता आहे. म्हणजे आज जे काही आपण राजकारण बघतो आहे गेल्या सहा महिने वर्षभरामध्ये या कोरा महाराष्ट्रामधलं, ते राजकारण बघितल्यानंतर सर मला नेमकं असं वाटतं की या माणसांना यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव घेण्याचा अधिकार तरी आहे का? जी माणसं विचारांच्या वरती प्रेम करत होती, जी माणसं कृतीवरती प्रेम करत होती, त्या माणसांचा विचार समजून घ्यायचा असेल तर ती पुस्तिका जी आहे ती पुस्तिका लोकांच्या पर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि मग त्यातून तिसरं पुस्तक जे आहे ते आलं आणि चौथं पुस्तक जे आहे ते खरं तर माझ्या खूप जवळचं पुस्तक आहे. आणि या पुस्तकाच्या नावावरूनच लक्षात येतं की मराठी कादंबरीतील मुस्लिम समाज जीवन.
मी बऱ्याच वेळेला एक विधान असं करतो की भारतीय मुस्लिमाची अस्वस्थता जर समजून घ्यायची असेल तर त्याला मुसलमानच व्हायला पाहिजे. मला वाटतं ओके सर, मी बोलते वाक्य बरोबर असेल. आज वयाची अठ्ठावन्न एकोणसाठ वर्षे पूर्ण केल्यानंतर देखील आजही मी जर अस्वस्थ असेल आणि ही अस्वस्थता केवळ आणि केवळ काही लोकांच्या बोलण्यातून येत असेल, मला कुणीतरी काहीतरी म्हणत आहे, माझ्या निष्ठेवरती कुणीतरी आघात करत आहे, माझ्यावरती कुणीतरी संशय घेत आहे, आणि हे जेव्हा आपण बघत राहतो त्यावेळी असं वाटायला लागलं की साहित्याचं क्षेत्र जे आहे ते साहित्याचं क्षेत्र यापासून लांब राहिलेलं आहे का? म्हणजे साहित्यामध्ये येणारा जो माणूस आहे मग तो भारतीय भारतीय म्हणून येतो की तो मुसलमान म्हणून येतो, तो हिंदू म्हणून येतो, तो कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या जाती घटकाचा प्रतिनिधित्व करतो का? आणि मग त्यातून आदरणीय राजन गवस सरांच्या माध्यमातून मी भारतीय मुसलमान, भारतीय म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या मराठी कादंबरीमध्ये येणारा मुसलमान कसा आहे हे शोधण्याचा प्रयत्न केला. आणि मी अगदी मला वाटते रफिक या ठिकाणी बसलेला आहे, मुस्लिम साहित्याचा अभ्यासक तो आहे. ज्या पद्धतीनं हा अभ्यास गेल्या दीडशे पावणे दोनशे वर्षातील मराठी कादंबरीच्या अनुषंगाने केलेला आहे, मला सर असं वाटतंय, हा अहंगंड नाहीये माझा, पण अशा पद्धतीचा केलेला अभ्यास हा पहिला राजेखान शानेदिवाण यांनीच केलेला आहे. दुर्दैवानं असं नेहमी सर वाटत राहिलं की काही लोक अभ्यास करत असताना एकाही स्वरूपाची दिशा घेतात का, म्हणजे काही निगेटिव्ह असेल यात काही वादच नाहीये, पण काही पॉझिटिव्ह स्वरूपाच्याही काही गोष्टी ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत आणि त्या समीक्षक या नात्यानं, अभ्यासक या नात्यानं समाजासमोर आणण्याची जबाबदारी जी आहे ती साहित्यिकाची असायला पाहिजे. आणि त्यातून हे पुस्तक जे आहे ते पुस्तक आलेलं आहे. एक वेगळ्या मगाशी सरांशी बोलत असताना मी एक विधान या ठिकाणी असं केलं आणि खरं तर ते विधान सांगतो आणि मी या ठिकाणी थांबलो आहे. भालचंद्र नेमाडे सरांच्या एका कादंबरीमध्ये एक वाक्य येतं. ते वाक्य कशाचं येतं तर त्या कादंबरीमध्ये असणारे डॉक्टर प्राध्यापक शेख म्हणून आहे, प्राध्यापक नकवी म्हणून आहे, आणि प्राध्यापक शेख जो आहे तो इंग्रजीचा आहे. खरं तर मी सांगताना सुद्धा मला अस्वस्थता येते. तो इंग्रजीचा आहे, पुरोगामी स्वरूपाचा विचार करतो आहे आणि तो हे सातत्यानं दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे की मी तुमच्यातलाच आहे, मी तुमच्यातलाच आहे म्हणून बघू नका. तो तर असं सर म्हणतो आहे की मी कधी नमाजी पडत नाहीये, पण तुम्ही मला का स्वीकारत नाहीये. आणि ही अस्वस्थता त्या शेखच्या माध्यमातून येते. आणि एकोणीशे पासष्टचा तो प्रसंग त्यांनी सांगितलेला आहे की पासष्टच्या तिकडं पाकिस्तानचं युद्ध सुरू आहे आणि इकडं जे नॉर्मल आहे सर, खरं तर मला विचित्र वाटतं की आपण रेडिओ लावतो आणि रेडिओ लावल्यानंतर वेगवेगळे स्टेशन्स लावत राहतो, इकडचं तिकडचं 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 तिकडचं, आणि कधीतरी लागला असेल म्हणतो की पाकिस्तान नावाचं स्टेशन तिथं.
आणि तो शेख जो आहे तो त्याची बहीण जी विधवा बहीण आहे ती घरामध्ये अक्षरशः कोंडून घेऊन बसलेली आहे. ती का कोंडून घेऊन बसलेली आहे? जेव्हा स्टाफ रूम मध्ये त्याला विचारलं जातं की सर तुम्ही इतके अस्वस्थ का आहात, इतके घाबरलेले का आहात, त्यावेळी तो असं म्हणतो की काल रात्री आमच्या घराच्या खिडकीच्या खाली अनेक मुलं बसलेली होती. तर ती म्हणते ती का बसलेली होती? तर त्यांना असा संशय आहे की मी पाकिस्तान रेडिओ ऐकतो, मी जर पाकिस्तान रेडिओ ऐकत असेल तर मी पाकिस्तानचा काय आहे फेवर करणार आहे, अशा पद्धतीची मानसिकता आहे. आणि मग त्यावेळी एक विधान येतं, त्याची जी म्हणजे खरं तर मी का सांगतो आहे, खरं तर आजूबाजूला अनेक गोष्टी घडतायत आणि त्यामधला तो शेख जो आहे तो शेख असं म्हणतात की माझी बहीण असं म्हणते आहे की अब अपने लोगों में रहने के लिए जाएंगे. बघा मी काय म्हणतो आहे, आता आपण मोहल्ल्यात राहायला जाऊया, इथं सुरक्षित वाटत नाहीये, आमच्या माणसामध्ये सुरक्षित वाटत नाहीये. आणि ते सांगत असताना असं एक विधान येतं की अब तो ऐसा लगता है जैसे किसी पराये देश में रहते हो. या देशात राहून सुद्धा जर रोज सकाळ संध्याकाळी मला परीक्षा द्यावी लागत असेल तर मग कुठल्या देशात आम्ही राहतो आहोत? आणि ही ही अस्वस्थता जी आहे ती अस्वस्थता या पुस्तकाच्या माध्यमातून येते. मला खऱ्या अर्थानं ही चारही पुस्तकं चार वेगवेगळ्या विषयावरची पुस्तकं आहेत. सर आता मला म्हटले येता येता की हे कसं काय करताय तुम्ही, मला असं म्हटले ते, पण ही करण्याच्या पाठीमागची भूमिका जी आहे ती भूमिका मी काही फार मोठा समीक्षक आहे अशातलाही काय बाब नाही. म्हणजे ते पुस्तक मी लिहिलं त्याचा अर्थ ते अंतिम सत्य आहे असंही नव्हे, कदाचित याच्या पुढे एका दुसरा कोणीतरी चांगला समीक्षक असेल जो या सगळ्या वेगळ्या दृष्टीनं वेगळ्या पद्धतीनं बघत असेल, तर त्यासाठी सुद्धा ही एक दिशा देणार अशा पद्धतीची ही चारही पुस्तकं आज प्रकाशित होत आहेत. आणि मला निश्चित आनंद आहे सर की आवटे सर आपण या ठिकाणी आहात. माझ्या आपल्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. अपेक्षा यासाठीच्या आहेत, माझ्या पुस्तकावर कमी बोललं तर चालेल, काय बिघडत नाही आहे, कारण पुस्तकाच्या माध्यमातून ते येणारच आहे, लोकांच्या पर्यंत जाईल. पण आजची समकालीन स्थिती आणि या पुस्तक ह्या ह्याचा कुठेतरी ताळमेळ जर होत असेल तर त्या संदर्भात ही भाष्य करावं. मी असं समजतो की आदरणीय सरांचं खूप वय आहे. मला मी त्यांच्या घरी आमच्या भगिनीकडं पत्र पाठवलेलं होतं की शक्य झालं तर सरांना सांगा म्हणून, पण आज ते या व्यासपीठावरती आहेत. मला या गोष्टीचा विशेष विशेष आनंद आहे. या निमित्तानं त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहील. पुन्हा सर्व मंडळी, खरं तर अनेक दिग्गज मंडळी आहेत, प्राचार्य साहेब सगळी मंडळी समोरच्या बाजूला बसलेली आहे, यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा होतो आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय आवटे सर, नंदू त्याचबरोबर गिरीश, रफिक आणि सरांचंही या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी आवडी सर पण आलेले आहेत. सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.